पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील सावरगाव घुलेच्या बेलसोंडावाडी येथील जळीतग्रस्त मंगल सीताराम घुले यांना आमदार अमोल खताळ यांच्या वतीनं ब्लँकेट, ताडपत्री, किराणा आणि धान्य तसेच साडीचोळी दिली गेली आहे. या महिलेचा संसार आगीत भस्मसात झाला होता. 2 दिवसांपूर्वी घरी नसताना तिच्या घराला अचानक आग लागली होती आणि या आगीत त्या महिलेचा संपूर्ण संसार जळून खाक झाला होता. घटनेची माहिती आमदार अमोल खताळ यांना समजताच त्यांनी या महिलेच्या कुटुंबाला हातभार लागावा आणि तिला मदत व्हावी यासाठी तातडीने साहित्य पोहोच केलंय. यावेळी आमदार खताळ यांचे बंधू राहुल खताळ, भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष शैलेश पटांगरे, भाजपा युवा मोर्चा संगमनेर शहराध्यक्ष शशांक नमन, सुयोग गुंजाळ, संदेश देशमुख, अनिकेत चांगले, सुयोग जोंधळे, रणजित गायकवाड, गणेश आमरे, आयुष चिलका, अक्षय वरपे यांसह कार्यकर्त्यांनी बेलसोंडावाडी येथे जाऊन मंगल घुले यांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलंय.
जे नवीन नवनिर्वाचित आमदार, आपले सर्वांचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ या साहेबांना आम्ही एकच विनंती करतो का ह्या महिलेला खरंच तुम्ही न्याय मिळवून द्यावा. लवकरात लवकर घरकुल कसं मिळेल ह्या महिलेला, ही आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं, ह्या महिलेच्या वतीनं आम्ही कळकळीची विनंती करतो. तुम्ही आमच्या या दुःखात सहभागी झालात. अमोलभाऊचे बंधुराज या ठिकाणी आले, तुम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले, आमचे काळूचवाडी बरेचसे ग्रामस्थ आले, यांचंसुद्धा आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. दुःखात तुम्ही सहभागी झालात. अमोलभाऊ साहेबांना आम्ही एकच विनंती करतो कळकळीची की ह्या महिलेला खरंच लवकरात लवकर न्याय मिळावा आणि घरकुल लवकर लवकर कसं मार्गी लागेल असं आम्ही तुम्हाला सर्व सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती.
तर आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून या महिलेला घरकुल आवास योजनेतून घर कसं मिळेल यासाठी प्रयत्न करणार असल्याचं खताळ यांनी सांगितलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.